जुलै अखेरीसपर्यंत वेळ असताना आत्ता जर आकडा बघितला तर तो 2,40,000 पर्यंतच पोचला आहे. म्हणजे 1% सुद्धा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं नाही. मी मंत्री महोदयांना सांगितलं, याचं प्रमुख कारण असं आहे की तुम्ही चार जे महत्वपूर्ण ट्रिगर्स आहेत ते तुम्ही याच्यातून काढलेले आहेत. याच्यात प्रमुख जो ट्रिगर या सरकारने काढलाय तो स्थानिक आपत्ती म्हणजे लोकल कलॅमिटी असं त्याला म्हणलं जातं. गेल्या वेळेस 3700 कोटी रुपये हे शेतकऱ्याला विमा कंपन्याकडनं मिळाले होते. त्यातले 80% म्हणजे 2500 कोटीच्या आसपास हा निधी हा लोकल कलॅमिटी ट्रिगरच्या अंतर्गत मिळाला होता. पण मला कळतच नाही या मंत्री महोदयांना, या सरकारला प्रश्न कळतो का नाही कळत. मी म्हणत होतो की शेतकऱ्यांच्या हितासाठी हे ट्रिगर महत्वाचे आहेत, पण ते बोलत असताना त्यांनी सांगितलं कुठेतरी भ्रष्टाचार झाला आणि मग तिथं जी कंपन्या आहेत विमा कंपन्या त्याला मोठ्या प्रमाणात निधी जातो, म्हणून शेतकऱ्याला ज्याच्यामध्ये चांगली मदत विमा कंपनीच्या अंतर्गत मिळत होती तोच विमा आणि तेच चार ट्रिगर यांनी बंद केले. म्हणजे बँकेत चोरी झाली, चोर पकडण्याच्या ऐवजी बँकच बंद करून टाकायचं असं धोरण या सरकारने तिथं घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर मी म्हणलं ट्रिगर आणणार आहात का ते आता सांगा. ते म्हणले अजिबात आम्ही ट्रिगर आणणार नाही. मी त्यांना असा प्रश्न केला, ठीक आहे तुम्हाला जर त्या विमा कंपनीला पैसे द्यायचे नसतील नका देऊ, पण आता पेरणी करून सुद्धा पाऊस नसल्यामुळे दुबार पेरणीचा जो प्रश्न आलेला आहे, अनेक ठिकाणी जे आता पाऊस झालेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालंय, जे लोकल कलॅमिटीमध्ये येतं त्याला मग मदत कशी विमा कंपनीकडनं मिळणार? त्याला उत्तर अध्यक्ष त्या मंत्री महोदयांकडे नव्हतं. म्हणजे खरंच मी तुम्हाला सांगतो की या सरकारमध्ये काय चाललंय हे काय माहित नाही. आम्ही म्हणालो मग 3-4 हजार कोटी तुम्ही वेगळे ठेवा, हे जे काही चार ट्रिगर आहेत विमा कंपनी देत नसतील तर तुम्ही त्या ठिकाणी पंचनामा करा आणि शेतकऱ्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट तुम्ही तिथं द्या. म्हणजे दुर्दैव असं की अशा प्रकारचे कृषी मंत्री आपल्या राज्याला, जो कृषी प्रधान राज्य आहे, अशा राज्यांना असे कोट घालणार, ठीक आहे कोट घाला नाही तर काही घाला, पण शेतकऱ्यासाठी नाही तर शेतकऱ्याचा फाटका सदरा तरी तुम्ही त्या ठिकाणी बघा. पण हे सरकार आणि हे मंत्री हे शेतकऱ्याला न्याय देतील असं आम्हाला वाटत नाही. आणि हे जे उत्तर या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलं जे थातूर मातूर होतं आणि दुर्दैव असं शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान या विमा कंपनीच्या या धोरणामुळे त्या ठिकाणी होणार आहे. यांना फक्त 6,000 कोटी रुपये केंद्र राज्य सरकारचे वाचवायचे होते, म्हणून शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान यंदा आता जो अतिरिक्त पाऊस झालाय आणि आता जो पावसाने आता ब्रेक दिलेला आहे त्याच्यामुळे होईल आणि ह्याला पूर्णतः हे मंत्री आणि हे सरकार त्या ठिकाणी जबाबदार असणार आहे.
सर, हिंदी.
कायदा रद्द झाल्यामुळे 50 लाख
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुकडाबंदी कायदा आणला अशासाठी होता की शेती ही विकली जाऊ नये तुकड्यात, म्हणजे एक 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 गुंठा करून असं त्या ठिकाणी विकलं जाऊ नये. त्याच्यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे, शेतकरी जेव्हा अडचणीत येतो आणि सरकारचं धोरण जेव्हा कमी पडतं तेव्हा शेतकऱ्याकडे दुसरा पर्याय राहत नाही जमीन विकल्याशिवाय. त्यामुळे कुठेतरी असं आपल्याला म्हणावं लागेल, गेल्या 7-8 वर्षामध्ये ज्या पद्धतीने सरकार हे शेतकरी विरोधाचे कायदे नाहीतर त्या ठिकाणी कारभार करत आहे, याच्यामुळे शेतकरी आज अडचणीत येतोय आणि जमिनी त्या ठिकाणी विकाव्या लागतात. आता तुकडाबंदी कायदा हा नक्कीच काही शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल, पण त्याच्यामुळे कदाचित भीती असे वाटते हळूहळू शेती ही कमी होत जाईल आणि तुकड्यात जर जमिनी विकत गेल्या तर उद्या जाऊन शेतकरी आणि शेतकऱ्याच्या कुटुंबाला मोठ्या प्रमाणात अडचण होऊ शकते.
सर, आकाशवाणी हिंदी.